लालसिंह राजपुरोहित यांचं Shiv Sena पक्षातून निलंबन करण्यात आलंय. Eknath Shinde यांनी आदेश दिल्यानंतर ही कारवाई झाली आहे. राजपुरोहित याच्या विरोधात कांदिवली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. ज्येष्ठ नागरिकाचा गाळा हडपण्याचा विभाग प्रमुखानं केलेला हा प्रयत्न होता आणि त्यामुळे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. दत्ता वामनराव पै या गोराई इथल्या ज्येष्ठ नागरिकाचा गाळा हडपण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्यामुळे त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आलेली आहे. या फसवणुकीबद्दल आणि देत असलेल्या धमक्यांबद्दल पै कुटुंबियांनी तक्रार दाखल केली होती आणि त्यानंतर लालसिंह पुरोहित यांच्यावर कांदिवली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान शिवसेनेचे नेते आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या आदेशानुसार विभाग प्रमुख राजपुरोहित यांना Shiv Sena पक्षातून निलंबित करण्यात आलंय.
लालसिंग राजपूत याच्यावर आरोप झाल्यानंतर त्याला तात्काळ पक्षामधून त्याच्या पदावरून निलंबित करण्यात आलेलं आहे. आणि जेव्हा माननीय उपमुख्यमंत्री आणि Shiv Sena पक्षाचे मुख्य नेते Eknath Shinde साहेबांना जेव्हा ही सर्व घटना समजली, त्यानंतर त्यांनी स्वतः पोलिसांना आदेश दिले की तुम्ही जरूर याच्यावर कारवाई करा.
Zee चोवीस तास.